मित्रांनो आजच्या व्हिडिओला पटापट सगळ्यांनी लाईक करायचं, कारण बरेच लोक लाईक करणं आणि कमेंट करणं विसरूनच गेलेत. मित्रांनो सगळ्यांनी लाईक आणि कमेंट नक्की करा. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण लिरिकल स्टेटस एडिटिंगवरती केलेला आहे आणि मखमली हे जे इन्स्टा रील्सवरती सॉन्ग जबरदस्त trending ला चालू आहे त्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, व्हिडिओला पटापट लाईक करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करण्यास काही जरी प्रॉब्लेम येत असेल तर how to download material हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच आज लागणारे ॲप्लिकेशन फ्रीमध्ये दिलेलं आहे, सोबत तिथून तुम्ही मटेरियल देखील डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चुकला ठोका धड धड वाढे.
हे sapan he pahtech, इशारा दे नजरेचा मला.
मित्रांनो आपण जे आहेत आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. Just beat bookmark preset import करण्याआधी तुम्ही प्लसवरती क्लिक करायचं आहे, कुठला एक रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जस्ट तुम्ही काही टेक्स्ट टाईप करू शकता. तर ओके, या ठिकाणी तुम्ही मराठीमध्ये काहीही टाईप करायचं आहे. त्यानंतर रोबोट रेग्युलरवरती क्लिक करून व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे. आडव्या तीन लाईनवरती क्लिक करून इम्पोर्टेडवरती क्लिक करून इम्पोर्ट फॉन्ट सिलेक्ट करायचं आहे. आता इम्पोर्ट फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जो मी फॉन्ट दिलेला आहे तो फॉन्ट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर जस्ट इथं इम्पोर्टेड सिलेक्ट करा, म्हणजे इथं हा तो फॉन्ट दिसून जाईल. या फॉन्टवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तो फॉन्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर हा फॉन्ट एक वेळेस इम्पोर्ट केल्यानंतर तुम्ही नंतर प्रिसेट इम्पोर्ट करू शकता, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी फॉन्ट जे आहे ते मिसिंग दिसणार नाही. त्यानंतर जस्ट तुम्ही प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, कुठलाही तुमचा कपल फोटो असेल किंवा तुमचा स्वतःचा फोटो असेल तो ॲड करून घ्या. या टाईपमध्ये एंडपर्यंत याला वाढवून घ्यायचं, लॉंग प्रेस करायचं आहे, पूर्णपणे या ठिकाणी बॅकग्राऊंडला अशा प्रकारे फोटोला करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर वरती तुम्ही सर्च करायचं आहे स्विंग आणि या ठिकाणी स्विंग इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचं आहे. स्विंग इफेक्टमध्ये फ्रिक्वेन्सी जी याची आहे ती फ्रिक्वेन्सी कमी करायची आहे. फ्रिक्वेन्सी बघू शकता मी किती केलेले आहे, जवळपास झिरो पॉईंट दहा हर्ट्स किंवा झिरो पॉईंट वीस हर्ट्स ठेवायचे. तर मी झिरो पॉईंट दहा हर्ट्स ठेवलेला आहे. अँगल वन जो आहे हा अँगल वन तुम्ही इथून बरोबर जो आहे तो मायनस फाईव्ह करायचा आहे आणि इकडे जो आहे तो प्लस फाईव्ह करायचा. ओके, तर या टाईपमध्ये अँगल जो आहे तो ठेवायचा आहे, प्लस सेवन आणि मायनस सेवन मी ठेवलेला आहे आणि या टाईपमध्ये दिसून जाईल हा. त्यानंतर खाली थोडंसं यायचं आहे, याची फेज जी आहे ती फेज तुम्हाला जास्त आहे तरी तो फेज तुम्ही थोडीशीच नॉर्मलमध्ये फेज वाढवायचे. ओके, बघू शकता इतकी मी फेज वाढवलेली आहे याची, जास्त नाही वाढवायची, एकदम नॉर्मलमध्ये ठेवून द्यायचे फेज.
आता मित्रांनो जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी फेस जे वाढवले आहे त्यानंतर आपल्याला काय दिसते, थोडंसं ब्लॅक दिसते कोपऱ्यामध्ये. तर ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे परत आणि इथं तुम्ही वरती सर्च करायचं आहे टाईल्स. आता मित्रांनो टाईल्स इफेक्ट सर्च केल्यानंतर टाईल्स इफेक्ट ॲड करायचं आहे आणि टाईल्समध्ये फक्त तुम्हाला इथं मिरर ऑप्शन ऑन ठेवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. त्याचबरोबर इमेजवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि वरती सर्च करायचं आहे simple. Okay, simple star field effect apply करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर स्टार्टला एक इथे एक्स आहे आणि इथं वाय आहे, तर इथं वायवरती क्लिक करायचं, स्टार्टला एक की द्यायचे, पूर्णपणे एंडला जायचं आहे आणि एंडला जाऊन एक की देऊन अशा प्रकारे आपण स्क्रोल करायचं आहे. जवळपास मी दोनशेच्या आसपास करतो, त्यामुळे थोडंसं स्लोमध्ये होईल. आणि इथं याची साईज जी आहे ती कमी करायची आणि फेदर थोडाफार वाढवायचा आहे आणि फेदर वाढवल्याच्या नंतर खाली यायचं थोडंसं आपल्याला आणि इथं बघू शकता अमाऊंट आहे, तर अमाऊंट कमी करायची. अमाऊंट कमी केल्यामुळे काय होईल, तितकेच आपल्याला इथं जे आहे ते ओव्हरले दिसून जातील. तर मी थोडीशी नॉर्मल ठेवलेली आहे जेणेकरून अशा प्रकारे आपल्याला दिसून जाईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे मी टेक्स्ट तुम्हाला टाईप करून दिलेले आहे त्याच्या मागं आपल्याला एक प्लसवरती क्लिक करून एक मी तुम्हाला अशा प्रकारचा ब्रश फॉन्ट म्हणजे ब्रश ओव्हरले दिलेला आहे पी एन जी, तर तो ब्रश ओव्हरले आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर या टाईपमध्ये बघू शकता इथं पहिल्यांदा टेक्स्टवरती अप्लाय करू आणि याला लाँग प्रेस करून या टाईपमध्ये टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि हा जो पण काही ओव्हरले आहे एंडपर्यंत आपण वाढवून घ्यायचं आहे. आता मित्रांनो हे जे टेक्स्ट मी तुम्हाला दिलेलं आहे याला अजिबात व्हाईटमध्ये ठेवायचं नाही, कलर करून घ्यायचं. प्रत्येक लेअरला आपण वेगवेगळा कलर देऊया जेणेकरून इफेक्ट पण आपला काहीसा जो आहे तो वेगळा दिसून जाईल प्रत्येक इमेजेसला, म्हणजे प्रत्येक टेक्स्ट लेअरला. तर मी पटापट जे आहे ते प्रत्येक लेअर व्हाईट होती त्याला आपण या टाईपमध्ये कलरमध्ये करून कन्वर्ट करून घेतो. तर मित्रांनो लास्टला इथं तुम्हाला Sp creation लिहिलेलं आहे, तर इथून तुम्ही तुमचा जो असेल तो टेक्स्ट टाकू शकता. जर टेक्स्ट नसेल तर हीच लेअर इथं जी दिलेली आहे ही लेअर हीच तुम्ही एंडपर्यंत अशा प्रकारे वाढवायची आहे आणि हा Sp creation इथून डिलीट करून टाकायचं आहे. तर मी लास्टला जे आहे ते नाव आहे तसं ठेवलेलं आहे. आता आपल्याला यावरती इफेक्ट अप्लाय करायचं, तर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टची प्रिसेट लेअर तुम्हाला भेटेल. एक नंबरची प्रिसेट आहे, इथून ही कॉपी करून घ्यायची. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं मित्रांनो. व्हिडिओमध्ये आल्यानंतर स्टार्टला हा टेक्स्ट लेअर आहे, याला ही इफेक्टची लेअर पेस्ट करायची आणि स्ट्रिप्स इफेक्ट ऑन करायचं. पहिल्यांदा स्ट्रिप्स ऑन केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल आणि त्यानंतर टेक्स्ट ट्रान्सफॉर्म इफेक्ट या ठिकाणी ऑन करायचे. त्यानंतर अशा प्रकारे खालून वरती टेक्स्ट येताना तुम्हाला दिसून जातील आणि एकदम असा ओव्हल इफेक्ट वगैरे दिल्यामुळे एकदम प्रॉपर असा व्हिडिओ आपला दिसत आहे. स्मूथ बेवल इफेक्ट आपण दिलेला आहे. तर हा इफेक्ट परत कॉपी करायचा आहे चार लेअरवर, चार इफेक्ट आपले. त्यानंतर हे प्रत्येक लेअरला आपल्याला अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर या टाईपमध्ये आपण पेस्ट करून घ्यायचं. तर जितके आपण टेक्स्ट लेअर आहेत त्या प्रत्येकाला हा इफेक्ट जो आहे तो मी पटापट पेस्ट करून घेतो. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला आपल्या या लाईक केला नसेल पटापट व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि ह्या टेक्स्ट लेअर ज्या आहेत ह्या तुम्हाला आपल्या प्रिसेटमध्येच भेटणार आहेत, म्हणजे बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट आहे.
तर शेक इफेक्ट प्रिसेट लेअरमध्ये भेटून जातील. तर या टाईपमध्ये हे इफेक्ट मी अप्लाय केलेले आहेत. तर या टाईपमध्ये एंडपर्यंत आपले इफेक्ट देखील अप्लाय करून झालेले आहेत आणि व्हिडिओ पण आपला रेडी झालेला आहे. तर आता जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, video resolution ten eighty pixel ठेवायचं आहे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.